नमस्कार, मी माधवी कुंटे. आत्ता तुम्ही विचारलं नंदनचा आणि माझा प्रवास. नंदन हा माझा विशेष मुलगा आहे, जन्मतः बहुविकलांग. हा शब्दही माहीत नव्हता किंवा त्या संदर्भात कुठे कुणाची गाठ पडली आहे किंवा काही माहिती असंही काही माहीत नव्हतं. पण डॉक्टरांकडनं कळलं की त्याच्यावर काही तुम्ही एफर्ट्स घेतलेत तर होऊ शकेल, गॅरंटी नव्हती. मग मग मी झपाटल्यासारखं त्याच्यामध्ये काय डेव्हलपमेंट करता येईल यासाठी प्रयत्न करू लागले. डॉक्टरांशी मी सातत्यानं चर्चा करू लागले. आम्हाला मात्र डॉक्टर चांगले भेटले. डॉक्टर एस बी कुलकर्णी, मी मुद्दामून इथे नाव घेणार त्यांचं, की त्यांनी आम्हाला व्यवस्थित ही माहिती करून दिली बहुविकलांग किंवा सेरेब्रल पाल्सी म्हणजे काय आणि याच्यातनं काय घडू शकतं. आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे मी करत गेले फिजिओथेरपी, नंतर ऑक्युपेशनल थेरपी के एम हॉस्पिटलमध्ये. पण काही दिवसानंतर त्याला बसनं नेणं आणणं इतकं सोपं नव्हतं, कारण कडेवर घ्यायचं आणि बसचा प्रवास करायचा. मग माझे दीर डॉक्टर विनय जोशी, माझे आत्ते दीर, ते हिंदुजा हॉस्पिटलला चीफ होते. तर त्यांनी मला असं सुचवलं की तू इथे ये हिंदुजा हॉस्पिटलला मुंबईला, आपण त्याच्यावर ट्रीटमेंट बघूया काही होतीये का. मग तिथे आम्ही काही I specialist आणि मग मी तिथे आठ दिवसामध्ये त्याच्यासाठी लागणारी फिजिओथेरपी शिकले, कशी घ्यायची. तसा तो महिन्याचा सव्वा महिन्याचा कोर्स आहे, पण माझ्या वेळेच्या ह्याच्याप्रमाणे मी आठ दिवसात तो शिकले. आणि मग त्याप्रमाणे के एमचं पण फिजिओथेरपी आणि मी घरात सातत्यानं करणं. डॉक्टरनी एकच सांगितलं होतं, के एमच्या Vinod Kothari doctor, orthopaedic surgeon, की विगरसली फिजिओथेरपी जेवढी कराल तेवढं तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळतील. आणि मग असं सातत्यानं माझ्या मिस्टरांच्या म्हणजे मोरेश्वर कुंटेंच्या सहकार्यानं आणि मी असं दोघांनी मिळून आम्ही त्याची फिजिओथेरपी करायला लागलो. आणि मग नंतर त्याची शाळेचं वय आलं, मग के एम मधनं I Q taste अशा बऱ्याच त्याच्या टेस्ट केल्या. आणि मग त्यांनी आम्हाला काही शाळा सुचवल्या, त्यातनं मग त्याला स्पेशल स्कूलमध्ये घातलं. मग तिथे वेगवेगळ्या लेव्हल्स प्रमाणे त्यांचं शिक्षण होतं मुलांचं. पण माझी एक थोडीशी जिद्द होती तोपर्यंत नंदनला, खरं त्याचं नाव अजित आहे, अजित कुंटे, पण घरात नंदन म्हणतो आम्ही, त्याला चांगलं कुठेतरी शिकवायचं ही माझी जिद्द होती. त्याला त्यातली समज काहीच नव्हती, शाळा म्हणजे काय, रोज नेणं आणणं करावं लागत होतं.
शाळेत कसं शिकवतात, या मुलांना घेऊन स्पेशल ट्रेनिंग घेतलेले टीचर यांचं मी रोज अभ्यास करायची, कारण शाळेत मी त्यांच्याबरोबर बसायची, शिक्षकांचं सगळं ऑब्झर्वेशन करायची, त्याप्रमाणे मी घरी येऊन शिकवत होते. मग हळूहळू आमच्या घरातलं वातावरण खरं सांगू का अतिशय हेल्दी वातावरण, म्हणजे शिक्षणासाठी, चांगल्या संस्कारांसाठी हा माझा माझ्या घराबद्दलचा अभिमान आहे. आणि ते कुठेतरी त्याच्या मनात रुजत होतं, कारण माझ्याकडे माझे सासू सासरे, दीर जाऊ सगळेच आम्ही एकत्र असल्यामुळे ते त्याच्या मनात कुठेतरी अं, येत होतं की आपणही काहीतरी करून दाखवावं. किंवा माझ्या सासूबाई आणि माझे म्हणजे त्याचे बाबा त्याला रोज झोपताना न चुकता गोष्ट सांगायची की ज्यातनं त्याला काहीतरी इन्स्पिरेशन मिळेल. आणि त्यातनं तो थोडासा विचार करू लागला. झोपलेल्या स्थितीतच त्याला मला सगळं वाचून दाखवावं लागत होतं. त्याला वाचता येत नव्हतं, कारण त्याला अजून सुद्धा नाईन्टी पर्सेंट व्हिजन लॉस आहे, टेन पर्सेंट व्हिजन आहे. त्यामुळे त्याला गोष्टींची पुस्तकं मी मुद्दामून झेरॉक्स मध्ये एनलार्ज करून करून आणली आणि कॅसेट्स, गोष्टी, छान छान गोष्टीच्या कॅसेट्स, त्या कॅसेट लावायच्या, त्यातलं कुठली गोष्ट आहे ती काढायची आणि ती कॅसेट ऐकत असताना त्याला ते शब्द शिकवायचे. तो झोपलेल्या स्थितीत मी शेजारी बसून त्याला शिकवायची. त्यांना हळूहळू ग्रास्प करायला सुरुवात केली. व्हिजन नसली तरी आमच्या एक लक्षात आलं होतं की त्याची कानाची म्हणजे श्रवणशक्ती अतिशय उत्तम होती. म्हणजे एखादी गोष्ट सांगितली तर तो ऐकून लक्षात ठेवून चांगलं त्याला प्रतिसाद देत असे. मग लक्षात आलं की चांगलं सांगतोय तर मग गोष्ट सांगायला लागला तो की आई आज आजीनं सांगितलेली गोष्ट माझ्या पण लक्षात आहे बरं का. आणि मग तो सांगतोय म्हटल्यानंतर मी त्याला सातत्यानं वेगवेगळ्या गोष्टी शिकवायला लागले. मग शाळेत समजा काही कार्यक्रम असेल की गुरुपौर्णिमा आहे किंवा कुठल्या तरी मोठ्या व्यक्तीची काहीतरी त्या स्मृतीनिमित्त कार्यक्रम घेणार असतील तर त्याच्यात चार शब्द त्याला किंवा चार ओळी लिहून द्यायच्या, पाठ करून घ्यायच्या आणि त्याला सादर कर म्हणायचं. अशा पद्धतीने त्याचं पाठांतर चांगलं होत गेलं हे लक्षात आलं. आणि आमच्याकडे ना मला पहिल्यापासनं थोडीशी कॉलेजमध्ये असल्यापासून, शाळेत आपण वाचन करतच असतो पण कॉलेजमध्ये गेल्यानंतर वाचण्याची डेप्थ बदलते. मग ती वाचनाची आवड असल्यामुळे माझ्याकडे पुस्तकं पण होती. आणि मी लग्नाहून आल्यानंतर मी घरनं काय घेऊन आले होते आईकडून तर पु ल देशपांडे, व पु काळे, शंकर पाटील या सगळ्यांच्या कथाकथनाच्या कॅसेट्स त्या रोज मी लावत असे घरामध्ये, एक छान वातावरण राहावं म्हणून. कारण नाही म्हटलं तरी कसं होतं घरातलं वातावरण, एक आनंदाचंही होतं पण त्या आनंदाला एक थोडीशी दुःखाची किनार का म्हणते मी की हे मूल वाढवायचं कसं हा आमच्या दोघांच्या समोर खूप मोठा प्रश्न होता. आणि खरं तर वय दोघांचीही लहान होती. ह्यातली सिव्हिरिटी काही कळत नव्हती. मूल असं आहे, ते आमचं आहे एवढंच फक्त माहीत होतं, पण त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील हे लक्षात घेतलं आणि आम्ही दोघांनी त्याप्रमाणे त्याच्यासाठी ट्रीटमेंट लागतील त्या करत गेलो. आणि मग त्याचं पाठांतर चांगलं आहे म्हटल्यानंतर वेगवेगळ्या स्पर्धेत मी त्याला घेऊन जायला लागले. पहिल्यांदा मी स्पर्धेला नेलं म्हणजे त्यांच्या आंतरशालेय स्पर्धा होत असत, स्पेशल शाळांच्या, म्हणजे विशेष शाळांच्या मुलांच्या स्पर्धा असत, त्यात शाळेकडनं त्याला प्रोत्साहन मिळतच होतं. पण मी एकदा हट्टानं आपल्या पुण्यातली नाट्यसंस्कार अकादमीची अ दिवाकर स्मृती नाट्यछटा स्पर्धा असते, मी त्याच्या शाळेतल्या बाईंशी बोलले आणि म्हटलं असं असं मी नेणार आहे. ते म्हणाले नाही हो, त्याला नाही नेता येणार तुम्हाला, कारण सगळी बाकीची आंतरशालेय मुलं जी असतात स्पर्धक ते वेगळ्या पद्धतीचे आहेत. म्हटलं नाही, मी एक प्रयत्न करून बघणार आहे. आणि मग मी त्याला एक नाट्यछटा त्यांनी बाईंनीच लिहून दिली आहे, त्यांचं पण महत्वाचं मी इथे मुद्दाम उल्लेख करीन. त्यांनी सुंदर एक नाट्यछटा लिहून दिली, त्याच्याकडनं मी ती पाठ करून घेतली, कसं बोलायचं, कसं संवाद त्याच्यातले म्हणायचे, आणि मी स्पर्धेच्या दिवशी त्याला घेऊन गेले. सगळी मुलं छान उड्या मारत स्टेजपर्यंत जात होती, मी त्याला कडेवरनं घेऊन गेलेली होते. मला माहित नव्हतं कितपत सादरीकरण करेल, पण त्या मुलाला म्हणजे नंदनला स्पर्धा म्हणजे काय माहित होईल, इतर मुलं कशी स्पर्धेमध्ये उभी राहतात, काय करतात, हे मी त्याला समजून सांगत होते. कारण बसलेल्या ठिकाणून त्याला स्टेजपर्यंत दिसणं अवघड होतं, म्हणून मी त्याच्या शेजारी बसून त्याला प्रत्येक गोष्ट सांगत असे की हे असं आहे, असं आहे, इथे परीक्षक बसलेत. मग त्याचा नंबर आल्यानंतर त्याला मी, तो चालू शकत नव्हता, गुडघ्यावर रांगत स्टेजपर्यंत गेला, आपलं आपलं चढला आणि दोन पाय मुडपून मागे बसून त्यानं सादरीकरण केलं. आणि मग तिथे त्याची सुरुवात झाली पहिली स्पर्धांची, सर्व शाळेतल्या स्पर्धांमध्ये, म्हणजे विशेष मुलांव्यतिरिक्त या आंतरशालेय स्पर्धांमध्ये मी त्याला घेऊन जायला लागले. ती पहिली स्पर्धा आणि त्याच्यात त्याचं अं, नाट्यछटा स्पर्धेत पहिला नंबर मिळाला आणि परीक्षकांकडनं पण खूप छान कौतुक झालं. आणि मग तिथून तो पुढे हळूहळू वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये, आणि मग एक दिवस पेपरमध्ये वपू काळे प्रतिष्ठानची एक हे आली माहिती की अशा अशा स्पर्धा होतात राज्यस्तरीय म्हणून. कथाकथन त्याला रोज ऐकवतच होतो आम्ही, पण आम्हाला हे माहित नव्हतं की त्याची इतकी तयारी आहे. एक दिवस सहज म्हणाला, आई मला पण पु ल देशपांड्यांचं अंतू बर्वा येतंय. म्हटलं ठीक आहे, आणि त्यांना म्हणून दाखवलं. जसं सुरुवात केली शेवटपर्यंत न थांबता, कुठेही न चुकता, कुठलाही टोन अदल बदल न करता इतकं उत्तम म्हणून दाखवलं. ते वपू काळे प्रतिष्ठानचं मला कळल्यानंतर मी गेले तिथे, अर्ज भरला. एक केला मात्र मी की कुठल्याही स्पर्धेत त्याचं नाव देताना कुठंही मी नंदन हा वेगळा मुलगा आहे किंवा तो असा आहे हे कुठेही मी उल्लेख केला नाही. फक्त त्याला ऍडमिशन मिळू दे, स्पर्धेत भाग घेण्याकरता सहभागी होऊ दे, की सगळ्यांबरोबर तो त्यामुळे मिक्स अँड मॅच होईल. आणि हा एक आईचा एक हे होता की तो सगळ्यांमध्ये आला पाहिजे, विशेष गरजा असल्या तरी. आणि मग वपू काळे प्रतिष्ठानमध्ये त्यानं भाग घेतला. सलग चार वर्ष त्याला कधी उत्तेजनार्थ कधी प्रोत्साहनपूर्वक, आणि चौथ्या वर्षी मात्र बहात्तर स्पर्धकांमध्ये पहिल्या नंबरचं बक्षीस मिळालं. ते दाजीकाका गाडगिळांकडनं त्याला ते त्यांच्या हस्ते बक्षीस दिलं गेलं. आणि मग तिथे आपल्या पुण्यातलं प्रसिद्ध विनोद व्यासपीठ अत्रेंच्या नावाचं जे प्रतिष्ठान आहे तिथे बाबूराव कानडे म्हणून आले होते त्या बक्षीस समारंभाला, वपू काळे प्रतिष्ठानच्या स्पर्धेच्या बक्षीस समारंभाला. ते भेटल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा आम्हाला कार्यक्रमाला बोलवलं की त्याचं कथाकथन आम्ही ठेवणार आहे, तर तुम्ही त्याला घेऊन याल का. आणि मग तिथून त्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शहरांमध्ये, म्हणजे पुण्यातच नाही, पुण्यात अनेक संस्थांमध्ये वृद्धाश्रम असतील किंवा ज्येष्ठ नागरिक संघ असतील, मुंबई, डोंबिवली, कल्याण, नाशिक, कोल्हापूर, सांगली आणि पुणे असं ठिकठिकाणी त्याला कथाकथनाची बोलवणी यायला लागली. आणि तो एक कथाकथनकार म्हणून अं, मला आनंदानं सांगायला लागेल की तो आज कथाकथनकार म्हणून तो आज प्रसिद्ध झालाय. पण हा प्रवास इतका सोपा नव्हता, करणं अतिशय कठीण होतं. सोळा वर्ष त्याला कडेवरच मला घेऊन घेऊन जावं लागत होतं. वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळे अनुभव आले, चांगलेही आले तेवढे वाईटही आले. पण असे दोन प्रसंग आले की ज्या त्या प्रसंगातनं मी जिद्दीनं उभे राहिले की आता नंदनला कोणी नाही कडेवर घेते, कारण मला माहित होतं त्याची लाळ गळायची बारा वर्षापर्यंत, खांद्यावर घेतलं की इथे सगळं ओलं व्हायचं. It is but natural की कोणालाही घ्यावंसं वाटणार नव्हतं. <clears throat> पण मग काही दोन प्रसंगांनी मी इतकं जिद्दीनं उभे राहिले की प्रयत्न करायचे. मला माहित नव्हतं यश मिळेल की नाही, पण परमेश्वरानं यश दिलं. आणि आज मी सांगायला मला खूप अभिमान अभिमान वाटतोय की माधवी कुंटे बरोबरच मी अजित कुंटेची आई आहे हे सांगताना मला जास्त आनंद होतो. टीका जेव्हा होते ना तेव्हा ती सहज स्वीकारता येत नाही. कधीतरी नर्व्हसनेस येतो, चिडचिड होते किंवा माझ्याच बाबतीत असं का असं मनात खूपदा येतं. म्हणजे जेव्हा इतर मुलं बाहेर खेळताना बघते, त्यांच्या सगळ्या रोजच्या ऍक्टिव्हिटीज मी बघते किंवा कुठल्याही स्पर्धांमध्ये जेव्हा ती मुलं बघते तेव्हा माझं मूल बघताना मला त्रास व्हायचा हे नक्की आहे, कारण शेवटी आईचं मन आहे. आणि मला म्हणजे माहित नाही, पण मूल हे माझं थोडंसं एक वीक पॉइंट होता. म्हणजे माझ्या ताईची मुलं असतील किंवा अगदी माझ्या कळत्या वयामध्ये जेव्हा शेजारी पाजारीची लहान मुलं होती त्यांच्याबरोबर मी खेळायची, त्यांच्याबरोबर सगळं लहान होऊन पुन्हा खेळायची मी, तेव्हा ते कुठेतरी माझ्यात होतं की आपलं मूल छान असावं. पण जसं देवानं दिलंय तसं ऍक्सेप्ट केलं. काही वर्ष त्रास झाला या गोष्टीचा, नाही असं नाही, पण एक मात्र केलं, मी कुठेही ते दर्शवलं नाही. वाचनानं माझ्यात खूप फरक झाला. आणि जेव्हा केईएमला मी जात होते फिजिओथेरपीसाठी, तेव्हा जी अनेक मुलं बघून आणि त्यांच्या सिच्युएशन बघता मला असं वाटायचं की नाही, माझं मूल पुष्कळ छान आहे. आणि त्यामुळे मला ते थोडंसं मी विसरायची की ठीक आहे, कष्ट पडतायत पण ते आपण जास्त करू. आणि या माध्यमातून खरं सांगू का, मला चांगली माणसं पण भेटत गेली. टीका खूप झाली, म्हणजे कधीतरी त्याला कडेवरनं घेऊन जाताना लोकांच्या नजरा खूप झेलायला लागायच्या, कारण दिसताना ही मुलं नाही दिसत नॉर्मल, कळायचं, हे मनाला जाणवायचं. पण मी त्यातनं पुढे जायची. एक प्रसंग असा आला की मी त्याला बागेत नेलं होतं, खाली बसवलं आधार देऊन, आणि आजूबाजूची मी पानं गोळा करून आणत होते झाडाची, की रंग कळतील, वाळलेलं, हिरवं, कोवळं, या दृष्टीनं त्याला मी निसर्गातनं शिक्षण पुष्कळ दिलं बाहेर नेऊन. म्हणजे प्रत्येक शनिवार रविवार आम्ही दोघंही त्याला मुद्दाहून बागेत घेऊन जायचो. लोक बघायची वेगळ्या नजरेनं, कारण अडतीस वर्षापूर्वीचा अवेअरनेस आणि आत्ताचा दिव्यांगांसाठी असलेला अवेअरनेस याच्यात जमीन आसमानाचा फरक झालाय. हा आम्हाला खूप जाणवतो. मग तिथे मी ती पानं गोळा करत असताना एक ग्रुप आला होता असाच, ते सातत्यानं त्याच्याकडे बघत होते आणि मला एक क्षण जाणवलं की ते त्याच्यावर चर्चा करतात. मी त्यांच्याकडे गेले आणि म्हटलं, अहो तो काही असा वेगळा नाहीये, त्याला फक्त विशेष गरज लागते, काठ्या घेऊन चालावं लागतं, माझा मुलगा आहे म्हटलं, तुम्ही त्याच्याशी बोला, तो बोलू शकतो, मग तुम्हाला कळेल. आणि मग ते खरंच सगळेजण त्याच्याशी बोलायला आले आणि मग त्यांना जाणवलं की नाही, फक्त म्हणजे बोलू शकतोय, व्यवस्थित आहे, फक्त विशेष गरज आहे. आणि मग हळूहळू मग मी शिकत गेले, स्वतः मी शिकत गेले की यासाठी काय करावं लागेल, समाजात जाताना आपल्याला काय करावं लागेल, लोकांमध्ये मिसळत गेले. त्याला घेऊन मी सतत बागेत जा, ट्रिपला जा, सगळ्यांमध्ये घेऊन जा, कुठल्याही लग्न कार्य असो, कुठल्याही फंक्शन असो. आणि चांगलं त्याच्या त्याची स्मर हे श्रवण शक्ती चांगली म्हटल्यानंतर मी त्याला वेगवेगळ्या गाण्याचे कार्यक्रम, भाषणांचे कार्यक्रम, त्याच्या बाबांच्या ड्युटीमुळे त्यांना प्रत्येक ठिकाणी यायला जमायचं नाही, पण मग मी त्याला घेऊन जात असे रिक्षेनं. मला रिक्षा काकांचे सुद्धा चांगले अनुभव आले पुण्यामध्ये, की तेही मला मदत करायचे, मी घेऊन येऊ का आतपर्यंत विचारायचे. आणि मग त्या कार्यक्रमांच्या माध्यमातनं त्याच्या मनामध्ये अजून उर्मी निर्माण होत गेली.
आणि ऐकणं चांगलं आहे म्हटल्यानंतर आमच्याकडे टीव्हीच्या सिरियल्सपेक्षा खरं सांगते आम्ही रेडिओ खूप ऐकतो. त्या रेडिओच्या माध्यमामध्ये वेगवेगळ्या विषयांमध्ये जे तज्ज्ञ येतात, मुलाखत घेणारे, मुलाखत देणारे आणि काही एम पी एस सीचे, यू पी एस सी मधनं पुढे आलेली जी विद्यार्थी असतात, चांगल्या पोस्टवर ज्यांच्या नेमणुका झालेल्या असतात, यांच्या सगळ्यांच्या मुलाखती आमच्याकडे रोज पुण्या पुणे केंद्रावर किंवा कुठल्याही दुसऱ्या केंद्रांवर आम्ही ऐकतो म्हणजे ऐकतोच. त्यातनं त्याला अजून शिक्षणाची उर्मी निर्माण झाली, जिद्द निर्माण झाली. आणि त्याचे बाबा मेरिटमधले आहेत पहिल्यापासून, दहावीचं मेरिट आहे, सीओईपीचे इंजिनिअरिंगला मेरिट आहे. हे त्यांना कुठेतरी ऐकलेलं होतं, कारण माझ्या सासूबाई नेहमी सांगायच्या की भयंकर हुशार विजय, म्हणजे त्यांचं घरातलं नाव विजय आहे, विजय फार हुशार पहिल्यापासून, एक पाठी, असं ते कुठेतरी त्याच्या मनावर बिनलं होतं. आणि माझ्याही मनात होतं की त्यांचा मुलगा कुठेतरी एका चांगल्या ह्याच्यापर्यंत नेऊन आपण प्रयत्न करायचे. आणि मग ती ऊर्जा म्हटल्यानंतर मला टिळक विद्यापीठाची रेडिओवरच माहिती कळली की तरी तुमची दहावी बारावी झाली नसली तरी तुम्ही आमच्या विद्यापीठाची जर का एंट्रन्स दिलीत आणि ती पास झाला तर तुम्हाला कॉलेजला शिक्षणासाठी ऍडमिशन मिळू शकते. मी ते ऐकल्यानंतर धावले, कॉलेजमध्ये गेले, तिथे सगळी माहिती घेतली, त्याचं कन्सेंट घेऊन एक केलं मात्र आम्ही नंदनला, म्हणजे माझ्या घरात प्रत्येक व्यक्तीनं की नंदन असा जरी असला तरी त्याला कुठेही वेगळं वागणूक मिळाली नाही किंवा लाड अति केले नाहीत, जी शिस्त लावायची ती लावलीच गेली पाहिजे हे मात्र होतं. म्हणजे आम्ही त्याला खूप मागे लागलो नाही की हे तू करच म्हणून, त्यांना पण तो करत गेला आम्ही सांगू तसं. प्रत्येकानं मात्र आपल्या बरोबरीनं त्याला वागवलं, तो वेगळा आहे म्हणून त्याला वेगळी ट्रीटमेंट कुठलीही दिली नाही. सगळ्यांबरोबरच उठ बस, आजीनं सुद्धा त्याच्यासाठी खूप केलं, गाणी शिकव, जुन्या त्यांना माहीत असले, त्या कोकणातल्या असल्यामुळे आणि माहिती त्यांना खूप असल्यामुळे त्यांनी त्याला पुराणातल्या खूप गोष्टी सांगितल्या, महाभारतातल्या सांगितल्या, शिवाजी महाराजांच्या तर त्याचे बाबा उत्तम गोष्टी सांगतात. त्यामुळे त्याच्या मनावर छान संस्कार होत गेले घरातल्या वातावरणाचा. आणि मग टिळक स्मारक हे सॉरी टिळक विद्यापीठाचं मी गेले, तिथे चौकशी केली, असं असं आहे माझ्या मुलासाठी, मला फक्त अभ्यासक्रम दाखवा तुम्ही काय आहे, त्याला झेपेल का बघते. त्यांनी मला छान सहकार्य केलं, सगळा अभ्यासक्रम दाखवला तिन्ही वर्षाचा. म्हटलं ठीक आहे, मी एंट्रन्सचं मला सगळं माहिती द्या. मी घेऊन आले घरी. आमच्याकडे एक सवय म्हणजे पहिल्यापासून आहे की बाजारातनं काहीही आणू दे बाहेरनं, अगदी खाऊ असो, वस्तू असो, सगळं कपडे असो, काही देवापुढे ठेवायचं पहिलं आलं की.
ही एक माहीत नाही पण परंपरा होऊन गेली आहे. त्याप्रमाणे मी एंट्रन्सचे पुस्तकं घेऊन आले, नोट्स घेऊन आले आणि नेहमीप्रमाणे देवापुढे ठेवल्या. आणि मग संध्याकाळी हे आल्यानंतर देवापुढे दिवा लावताना म्हणाले, आता हे काय कलम नवीन आणलंयस, पुस्तकं दिसतात कॉलेजची. म्हटलं कलम आहे, बघूया काय होतंय, एक प्रयत्न आहे माझा, झाला तर नक्कीच यशस्वी होईल, यासाठी मी प्रयत्न करणार आहे. ठीक आहे म्हणाले. मग ती एंट्रन्स आम्ही दिली. खरं सांगते, सोळा सप्टेंबरला मी ही सगळी चौकशी केली आणि ऑक्टोबरमध्ये त्याची एंट्रन्स. ह्या पंधरा तीन आठवड्यातच त्यांना सहा विषयाचा आम्ही दोघांनी मिळून अभ्यास केला, कारण त्याला वाचून दाखवावं लागत होतं, कारण विजन नसल्यामुळे त्याला बारीक पुस्तकांमधलं वाचता येत नाही सहज एवढं. पहाटे साडेपाचला आम्ही उठायचो, सहा ते साडेआठ आम्ही अभ्यास करायचो. साडेआठला आवरून तो अठरा, एक सांगायचं राहिलं, अठरा वर्षानंतर या मुलांची शाळा बंद होते आणि त्यांना व्यवसाय प्रशिक्षणाचं ट्रेनिंग दिलं जातं. पण नंदनचे उजवा हातही काही काम करू शकत नाही आणि व्यवसाय प्रशिक्षण तो घेऊ शकणार नव्हता, हे आम्हाला दोघांनाही लक्षात आलं होतं. मग अठरा वर्षानंतर काय, तर मग ह्या अभ्यासाच्या माध्यमातून आपण काही करू शकू का म्हणून मी त्यासाठी प्रयत्न केले. मग त्याला मी त्याच वेळेला मला डॉक्टर दिलीप देशपांडे यांचं इडार्च नावाची कंपनी आहे, म्हणजे याच दिव्यांगांसाठी त्यांनी प्लास्टिक मोल्डिंगचा कारखाना सुरू केला शिवाजीनगरला. मी तिथे जाऊन भेटून आले. ते म्हणाले हरकत नाही, त्याला पाठवून द्या उद्यापासून. आणि खरं सांगते, सव्वा नऊला तो मुलगा बाहेर पडायचा, रिक्षेत आपला आपला चढायला शिकला त्या तेव्हापासनं, दोन्ही काठ्या घेऊन चालतो. पण साडे नऊ वीस ते साडेनऊ पर्यंत तो निघायचा. दहा ते साडेपाचचं वर्कशॉप असायचं. तिथे त्याला पंधरा दिवस ट्रेनिंग दिलं सरांनी. त्या ट्रेनिंगला मी जात होते बरोबर त्याच्या. त्या ट्रेनिंग मधनं मग त्या सरांना पण हे आला कॉन्फिडन्स की हा करू शकेल ह्याच्यावरती सेमी ऑटोमॅटिक मशीनवरती काम. तिथलं सगळं वातावरण इतकं छान होतं आणि तिथे अंध मुलं पण आहेत, मतिमंद मुलं पण आहेत, पण त्यांच्याकडनं किती सुंदर काम करून घेतलं जातं हे आम्ही जवळून बघितलं. आणि मग तो जायला लागला. त्याच वेळेला कॉलेजचा अभ्यास, असं सायमल्टेनियसली दोन्ही करत होता. साडेपाचला उठून सहा ते साडेआठ अभ्यास, साडेआठला आवरून सव्वा नऊला तो कामावर जायचा. संध्याकाळी घरी आला की थोडंसं पर्वचा वगैरे, म्हणजे अजूनही आम्ही शुभं करोती, रामरक्षा हे न चुकता आमच्याकडे होतं.
आणि मग रात्री जे दिवसभरात झालंय ते सगळं आम्हाला सांगायचा. आणि मग पुन्हा रात्री थोडासा एखादा धडा किंवा मी दिवसभरात काहीतरी वाचून ठेवलेलं असायचं तर त्याच्या कानावर घालत राहायची. अशा पद्धतीनं आम्ही अभ्यास करून तिन्ही वर्ष पुन्हा मी त्याच्याबरोबर कॉलेजमध्ये पहिल्या बेंचवर बसून नोट्स काढून त्या मुलांबरोबर मी पुन्हा तीन वर्ष कॉलेजचं लाईफ मी एन्जॉय केलं, त्याला शिकवलं आणि तो पहिल्याच प्रयत्नात बी ए राज्यशास्त्र घेऊन झाला. आता पु ल देशपांडेंचं अंतुबर्वा आहे, लाडकं व्यक्तिमत्व आहे, त्यातलं काही एक प्रसंग अजित किंवा उर्फ नंदन सादर करेल.